हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, AC non AC, Mumbai Nashik महामार्ग, खातुली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. शहापूर गझाली इम्पॅक्ट. पाणी पुरवठा योजना दुरुस्तीला हरकत असल्याने तहसीलदारांनी दिली आटगाव येथील आगरीपाड्याला भेट. जागा मालकाला दिले जूनपर्यंत पाणी पुरवठा सुरू ठेवण्यासाठी आदेश. अखेर आज ग्रामपंचायतकडून दुरुस्तीचे काम पूर्ण करून सायंकाळी पाणी पुरवठा सुरू करण्यात आला. आटगाव ग्रामपंचायत प्रशासनाचा भोंगळ कारभार, आगरीपाड्यात पाणी टंचाई, संतप्त महिलांची पंचायत समितीवर धडक. आटगाव येथील आगरीपाडा येथे नळ कनेक्शन देण्यात आले आहेत, परंतु नळ जोडण्याची कामे अपूर्ण अवस्थेत असल्याने नळाद्वारे पाणी पुरवठा होत नाही. मागील 2 वर्षांपासून पाण्याच्या टाकीला वॉल बसवले नसून टाकीचे पाईपही नादुरुस्त झालेले आहेत. याबाबत वारंवार ग्रामपंचायत प्रशासनाकडे येथील महिलांनी तक्रार करूनही संबंधित ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच तसेच ग्रामसेवक लक्ष देत नसल्याची येथील महिलांची तक्रार आहे, अशी बातमी शहापूर गझालीने शुक्रवारी 21 मार्च 2025 रोजी प्रसिद्ध केली होती. या बातमीची आटगाव ग्रामपंचायतीने तात्काळ दखल घेत शनिवारी शहापूर गझालीला फोन करून सोमवारी 24 मार्च रोजी सकाळी 11 वाजता ग्रामपंचायत कार्यालयात येण्यास सांगितले. सोमवारी शहापूर गझालीचे संपादक संजय भालेराव आटगाव ग्रामपंचायत कार्यालयात पोहोचले. दरम्यान ग्रामपंचायत प्रशासनाने सोमवारी मासिक सभा घेऊन आगरीपाडा पाणी पुरवठा योजनेबाबत ठराव नंबर 147/1 मंजूर केला व त्याच दिवशी म्हणजे सोमवारी दुपारी ग्रामपंचायत सरपंच लक्ष्मण भोईर, उपसरपंच नामदेव सोकांडे, सदस्य रवींद्र घावट, वैशाली गोंधळी, ग्रामपंचायत अधिकारी संजय सावंत, पाणी पुरवठा योजना दुरुस्ती कर्मचारी व शहापूर गझालीचे संपादक संजय भालेराव हे सर्व प्रत्यक्ष जागेवर जाऊन जागा मालक यांना विनंती केली. मात्र जागा मालक यांनी पाणी पुरवठा योजना दुरुस्ती करण्यास मनाई केली. यावेळी जागा मालकाने मागणी केली की ग्रामपंचायतीने मला लेखी द्यावे की सदर योजनेची पाण्याची टाकी व पाईपलाईन 2 महिन्याच्या आत आम्ही काढून घेतो असे लेखी द्यावे, त्यानंतर मी सदर पाईपलाईन दुरुस्त करून देतो. मात्र सदर बाब ग्रामपंचायत कमिटीला मान्य नसल्याने पाईपलाईन आम्ही बाजूच्या कंपाऊंडला हलवतो असे जागा मालकाला कमिटीने सांगितले. परंतु जागा मालकाने सांगितले की पाण्याच्या टाकीसह माझी जागा खाली करून द्यावी. या मतावर जागा मालक ठाम असल्याने पाणी पुरवठा योजनेच्या दुरुस्तीचे काम होऊ शकले नाही. त्यामुळे त्याच दिवशी सोमवारी सायंकाळी 4:30 वाजता ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सदस्य, ग्रामपंचायत अधिकारी यांनी शहापूर तहसीलदार परमेश्वर कासुळे यांची भेट घेऊन मौजे आटगाव अंतर्गत आगरीपाडा येथील लघु पाणी पुरवठा योजना दुरुस्ती करणे व गटार बांधकाम रस्ता तयार करणे या कामांना दुरुस्ती व नवीन करण्यास मनाई व हरकत येत असल्याबाबत लेखी निवेदन दिले. सध्या शहापूर तालुक्यात भीषण पाणी टंचाई सुरू असल्याने तहसीलदार परमेश्वर कासुळे यांनी तत्काळ ग्रामपंचायतीच्या निवेदनाची दखल घेत आटगाव ग्रामपंचायत प्रशासनाला सांगितले की उद्या म्हणजे मंगळवारी 25 मार्चला सकाळी 9:30 वाजता मी प्रत्यक्ष जागेवर येतो. ठरल्याप्रमाणे तहसीलदार परमेश्वर कासुळे यांनी जागेवर जाऊन पाहणी केली. जागा मालकाला सांगितले की पाणी टंचाई असल्याने जूनपर्यंत पाणी पुरवठा सुरू ठेव व दुरुस्ती कर्मचाऱ्यांना सूचना केल्या की ताबडतोब दुरुस्ती करा व आजच पाणी पुरवठा सुरू करा. दरम्यान तहसीलदार जागेवरून निघून आल्यावर जागा मालकाने दुरुस्ती कर्मचाऱ्यांना दुरुस्ती करण्यास विरोध केला. त्यावर तहसीलदार परमेश्वर कासुळे यांनी ग्रामपंचायत कमिटी व जागा मालक यांना त्याच दिवशी मंगळवारी दुपारी जागेची कागदपत्रे घेऊन तहसील कार्यालयात बोलवले. दुपारी 12 वाजेच्या दरम्यान यांची बैठक झाली. जागा मालक प्रफुल्ल सुक्र्या सुतार, अमोल सुक्र्या सुतार यांच्या जागेचा सातबारा व मोजणी नकाशा पाहून तहसीलदार परमेश्वर कासुळे यांनी सुतार कुटुंबियांना सांगितले की पाणी टंचाई असल्यामुळे तुम्ही ग्रामपंचायतीला सहकार्य करा व जून नंतर ग्रामपंचायत पाणी पुरवठा योजनेची पर्यायी व्यवस्था करतील, असे परमेश्वर कासुळे यांनी शहापूर गजालीशी बोलताना सांगितले. दरम्यान आज गुरुवारी दुपारी ग्रामपंचायतच्या कर्मचाऱ्यांनी पाणी पुरवठा योजनेची दुरुस्ती केली व सायंकाळी पाणी पुरवठा सुरू करण्यात आला आहे, अशी माहिती उपसरपंच नामदेव सोकांडे यांनी दिली.
हे बघा, एक सेंटरने टाकी गेली आहे बांधकामा सेंटरने.
ती टाकी आहे.
ही टाकी आणि बाकी रस्ता.
लेआउटमध्ये रस्ता किती आहे?
6 मीटर.
नाही, लेआउटमध्ये किती आहे?
लेआउट.
मग कोण आहे ते अडवणूक करणार?
.
हां हां
माझी स्वतःची जागा आहे. तर हे वडिलांनी पहिले एक त्यांच्या याच्यासाठी दिली होती, म्हणजे असे लेखी वगैरे आम्ही काय कोणाला काही दिली नाही आहे.
हां हां हां
तर तेव्हा ते बोलले की त्यांचं असेल तर तुम्ही काढून टाका म्हणून. तर आम्ही काय त्यांना काय असं दिलेलं नाही आहे. तर त्यांनी आता पर्याय बघावा. आता आम्ही एवढे दिवस त्यांना दिलं, त्यांनी आता पर्याय बघावा त्यांनी.
हां पर्याय पाहतील. सध्या टंचाईचे दिवस आहेत.
आम्ही बोलतो ना त्यांना की त्यांचा हे तोपर्यंत आम्ही.
हां, जूनपर्यंत आहे ना, जूनपर्यंत त्याला काहीच करू नका.
हो हो ठीक आहे, मला त्यांनी लेखी द्यावी सर त्यांनी.
आजपासून पाणी चालू करून टाका. त्यांनी काय लेखी, मी सांगतो ना, लेखी काय लेखीचा विषय टंचाईचा आहे, उगाच अननेसेसरी ना.
चालेल चालेल. हां ठीक आहे, मला काय प्रॉब्लेम नाही आहे की त्यांचा आहे, मी त्यांना बोललो काल पण.
हां ठीक आहे. नंतर त्याचा जो अधिकार आहे ना तो कोणाच्या याच्यात आहे ते तो लेआउट घेऊन या माझ्याकडे, मी ते पाहिल.
हो हो हां सर, माझ्याकडे आहे, माझ्याकडे पण आहे.
हां ठीक आहे, माझ्याकडे घेऊन, पण आत्ता लगेच पाणी चालू करून द्या.
हो, मला काय प्रॉब्लेम, मी त्यांना कालच बोललो.
घ्या, लगेच चालू करून घ्या ते.
हां, मी त्यांना कालच बोललो की त्यांनी.
हां, तुमचं जे असेल ना, तुमचं जर म्हणणं आहे तुमचा मालकी हक्क आहे तर माझ्याकडे कागदपत्र घेऊन या, काही हरकत नाही, पण लगेच चालू करून द्या.
हो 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 मी तुम्हाला देतो सर्व सर्व देतो मी, काही हरकत नाही.
कोण आहे कर्मचारी ग्रामपंचायतचा?
हो सर, मी त्यांना कालच म्हटलेले त्यांना.
हां घ्या, चेंज करून काय वाल चेंज करून करायचे, लगेच चालू करा.
वॉल चेंज करून घे.
हां हां
मी त्यांना काल म्हटले होतो की तुम्ही जूनचा टंचाईमुळे मी त्यांना काय बोलत नाहीये. म्हटलं माझा काय त्याला विरोध नाहीये, त्यांनी जूनपर्यंत त्यांनी वापरावी.
ठीक आहे, करून घ्या. नंतर पुढे त्याच्यात मालकी हक्क कोणाचा आहे आपण ते सिद्ध करू, त्याच्यावर ठरवू.
चालेल चालेल चालेल
असेल तुमचा तर ते पर्याय व्यवस्था करू, नसेल तर मला एक लेआउट द्या, त्याचं ओपन स्पेस, याच्या रस्त्याची किती वीड दे, ते वीड करून त्याच्यात बसतंय का ते पाहू.
चालेल चालेल, काय माझ्याकडे आहे सर. हो
हां, सध्या काय अडथळा आणू नका त्याच्यात.
चालेल सर, मला काय नाही नाही, मी तर त्यांना काय बोललोच नव्हतो. मी त्यांना बोललो होतो काल की तेव्हा त्यांनी.
चला, कोण आहे दुरुस्तील काय?
सर, ते बघा, रस्ता पण एवढा 5 वर्षापासून अडवून ठेवलेला आहे त्यांनी.
सर माझा तिकडं कंपाऊंड आहे स्वतःचा, हा रस्ता माझा स्वतःचा आहे सर.
हा कंपाऊंड डायरेक्ट
त्यांना सांगा
अरे मग
पूर्वीपासूनचा रस्ता आहे सर.
यांच्या आणि आमचे वैयक्तिक वाद होत आहेत, हे त्याच्याने ते काढायला बघतायत.
ऐका, 2 मिनिटं ऐका. पूर्वीपासूनचा हा रस्ता आहे, त्यांनी 5 वर्षापासून आडीबाजी
हां
त्यांनी तोच विषय झाला.
करून
लेआउट आपण पाहिल्यानंतर माझ्याकडे लेआउटची कॉपी घेऊन या ग्रामपंचायतवाले.
हां देतो मी तुम्हाला
लोक घाबरून राहिले, त्यांना कोणी काही बोलत नाही.
सर. यांचे आणि आमचे वैयक्तिक वाद आहेत, हे त्याच्यातनं
वैयक्तिक वाद काही
वैयक्तिक
काढायला बघतायत सर.
नाहीये.
आणि ही माझी मालका हक्काची जमीन आहे सर, आणि
वैयक्तिक वाद काय
ते
मी कुठला वर्ग केलेला नाहीये.
आहे सांग, वैयक्तिक वाद काय आहे सांग ना तू.
मुळात 2 मिनिट ते मला काय करा, फक्त लेआउटची जी कॉपी आहे ना भाऊसाहेब, ती लेआउटची कॉपी घेऊन या.
हां बोला ना सर.
त्या कॉपीप्रमाणे तो रस्त्याची असणारी लांबी, रुंदी आणि इथं कुठपर्यंत आहे पुढे रस्ता,
मी तुम्हाला सर माझी मोजणीचा नकाशा देतोय.
पूर्वीपासून तुम्ही बघा चला, पूर्वीपासूनचा रस्ता आहे हा.
मी तुम्हाला माझा नकाशा देतो सर.
तो त्यांनी कंपाऊंड केला, त्यात नाही झालं तर डायरेक्ट त्यांनी कठारा बांधून दिलाय, कोणी काही
सर माझा तुमचा पूर्वीचा कंपाऊंड तुम्हाला दिसतोय, आणि हे माझ्या वैयक्तिक
म्हणजे
बोलत नाहीये.
याच्यामध्ये तुम्ही काय करू शकत नाही.
तुमचं म्हणणं असं आहे की बा तिकडे जायला रस्ता नाही पुढे.
हा रस्ता इथून TDC बँकेच्या तिथून डायरेक्ट कमानीपर्यंत
त्यांना त्यांचा तिकडचा पर्याय आहे सर, यांना इकडचा पर्याय आहे.
हा
हा माझा स्वतःचा आहे.
पहिला
लेआउट कुठपर्यंत आहे?
हां त्यांनी दाखवावं सर ग्रामपंचायतला काय.
पूर्वी गाड्या जात होत्या, पूर्वी गाड्या जात होत्या, आता गाड्या जात नाहीयेत.
तुझा लेआउट कुठपर्यंत आहे?
लेआउट कुठपर्यंत आहे?
माझी स्वतःची मी तुम्हाला दाखवतो, मी तुम्हाला सबमिट करतो ना सर.
नाही नाही नाही, इथं लेआउटचे फायनल मंत्र या भिंतीपर्यंत, आणि तिकडं कोणता आहे?
माझी तीच हद्द आहे दारी तिथपर्यंत सर. हां तिथपर्यंत माझी हद्द आहे, तिकडे मला माहिती नाही
तिकडं वेगळा एरिया आहे का तिकडं,
आधी पूर्वीपासून इथून गाड्या जात
हां
का गावठाण आहे?
होत्या, आता डायरेक्ट बंदच करून टाकले त्यांनी.
ठीक आहे.
5 वर्षापासून त्यांनी असं हे केलंय.
हां
आता पाहिला तर प्रश्न का जे आले का दुरुस्तीवाले तुमचे?
तो काय
हो आले आले.
ग्रामपंचायतच्या कुठल्याच सुविधांचा लाभ नाही घेऊन देते.
आजच पाणी चालू झालं पाहिजे लोकांना. हे अरे करा चालू लगेच काम ते. हेच आहेत ना?
हॅलो.
काय झालं याला?
वाल वाल फाटला.
डायरेक्ट झालाय.
तो डायरेक्ट तो वाल आहे ना, तो डायरेक्ट झाला, ते पाणी
पाणी
अरे घाण काढून घ्या ना भाऊसाहेब, लोक पाठवून किती घाण आहे गटार.
नाही ना, मग ही पण गटार पण करायची ना साहेब. इथपर्यंत गटार आले साहेब आमचे.
गटार पण नाही करून देत, पाईपलाईन पण तिकडे काही काहीच करून देत
पुढे गटार.
अरे ते काय गटारीला काय म्हणतील तुम्हाला, खोदून टाकायचे ते कशाला काय नाही, थोडं
नाही. नाही करून देत,
माझी प्रॉपर्टी
गटर व्यवस्थित टाकून द्या ना.
नाही करून देत नाही करून देत, हात नाही लावायचा.
प्रॉपर्टी करून काहीच करू देत नाही, काहीच करू देत नाही.
तर मी यांना कालच बोललोय की हे याचा प्रश्न मी सॉल्व्ह करणार, तुम्ही त्यांची परमिशन घ्या.
तुम्ही ऐका.
ते बिल्डर आहेत ना, त्यांना मी तिकडे सॉल्व्ह करायचा त्यांना प्रयत्न करतोय. त्यांनी त्यांच्याशी बात करावी, मी त्यांना देतोय काढून. कुठनं मंजूर करायचं मी बघतोय. अजून काय करणार यांच्यासाठी?
चला साहेब, घाण काढून घ्या यार, करा रे, काम चालू करायला लागेल.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.